बाळा जरा बसीत बुरगी आहे काय झालं अरे उद्या तुझ्या बहिणीच लगीन आहे रडायची प्रॅक्टिस केल्यास केलास नय तू पण निघून चालल्या एवढा आनंदाचा क्षण असताना तुम्हाला रडायची प्रॅक्टिस का करायला हवास अरे बरोबर आहे पण तुझ्या सासरची पण म्हणतील ना कि तू रडली पोरगा आणि आई त्या पुरीसाठी आणि पूर्गी घरातल्याना एवढा जीव लावत्या आणि आपल्याकडे आल्यावर जीव लावलच की असं जरा तर वाटू दे की त्यांना काय जीव लावल अगं जीव लावल न ना जीव घेल त्यांचा असली पोरगी आहे तुझी आणि एक चॅलेंज देऊ गोष्ट सांगतो नव्याचा नऊ दिवस संपलं ना तेव्हा मला शंभर टक्के दाजी मला फोन करून सांगणार की मेवन घेऊन जावा तुमच्या बहिणीला ताप झाला आमच्या डोक्याला हा <laughs> <laughs> तसं कसं पाठवून देते त्याचं पण प्रॅक्टिस करून ठेवलंय मी तू आणि कसं प्रॅक्टिस करून ठेवली असं की आमच्याकडे असताना पोरगी चांगली होती तुमच्याकडे